नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. ठाण्यात सध्या काही महत्त्वाच्या तसेच अधिक वाहनांची वर्दळ असलेल्या ठिकाणी महापालिका आणि वाहतूक पोलिसांच्या मदतीने येथील झेब्रा क्रॉसिंगचा रंग बदलण्यात आला आहे. आधी पांढरा काळा अशा स्वरूपात असलेला रंग आता पांढरा लाल अशा स्वरूपात दिसू लागला आहे. त्यामुळे वाहन चालकही काहीसे सतर्क झाल्याचे दिसत आहे. त्यातही तीन हात नाका परिसरात हा प्रयोग यशस्वी झाल्याचे वाहतूक पोलिसांनी सांगितले आहे. यामुळे झेब्रा क्रॉसिंगवर आता कोणी वाहने थांबवीत नसून चुकून थांबली गेली तर त्यांच्यावर तत्काळ कारवाई केली जात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. ठाण्यात यापूर्वीही सिग्नलच्या ठिकाणी किंवा इतर महत्त्वाच्या तसेच गर्दीच्या रहदारीच्या रस्त्यावर पांढऱ्या काळ्या स्वरूपात झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे होते. काही ठिकाणी आजही ते कायम ठेवण्यात आलेले आहेत. परंतु आता ठाणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी शहरातील काही महत्त्वाच्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंगचे रंग बदलले आहेत. आता पांढऱ्या आणि लाल रंगात झेब्रा क्रॉसिंग दिसू लागले आहेत. आता ते पटकन नजरेला येऊ लागले आहेत. तसेच वाहन चालक देखील यावर जाताना सावधानता बाळगत आहे. शिवाय पादचाऱ्यांना देखील रस्ता क्रॉसिंग करणे यामुळे सोयीचे झाल्याचे दिसत आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.